छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर संभाजी महाराज की आजच्या महाबळेश्वर महापर्यटन उत्सवाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री शंभुराज देसाई आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी मंत्री ग्राम ग्रामविकासचे जयकुमार गोरेजी आमदार तुकाराम काते खास आपले जपानवरून आलेले पाहुणे यमाशिता सान कोनिचिवा हिराशाय मासे अरि गातो मास आणि मनोज सूर्यवंशी आपले एम डी एम टी डी सी जिल्हाधिकारी संतोष पाटीलजी बी एन पाटील संचालक पर्यटन विभाग डी सी एफ सातारा आदिती भारद्वाज मॅडम ॲडिशनल एस पी वैशाली कडूकर आणि आपल्या एम टी डी सीच्या ब्रँड अम्बॅसेटर मृणाल देव कुलकर्णी मॅडम नवेली देशमुख आपल्या युवा ब्रँड अम्बॅसेटर ॲडिशनल कलेक्टर आहेत ॲडिशनल शिव आहेत सर्व व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि माझ्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत लाडके शेतकरी आहेत आणि लाडके पर्यटक पण आणि पत्रकार बंधू भगिनीनो महाबळेश्वर महापर्यटन उत्सवात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि श्री महाबळेश्वरालाच दंडवत घालून या महापर्यटन उत्सवाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो खरं कर म्हणजे महाबळेश्वर म्हणजे आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून त्यांच्या शिवभक्तीचा सुगंध इथल्या डोंगर दऱ्यात आजही दरवळतोय आणि म्हणून तो सुगंध इथल्या रहिवाशांच्या आणि पर्यटकांच्या मनामध्ये देखील आहे आणि हा महाबळेश्वरचा सुगंध जगभर पसरावा यासाठी हा पर्यटन महोत्सव आपल्याला याचं आयोजन केलेला आहे आणि ते कामी आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून इतकं सुंदर आटोपशीर पर्यावरणपूरक असं आयोजन केल्याबद्दल आपले मगाशी जयकुमारजींनी सांगितलेलं आहे पर्यटन मंत्री उत्साही आहेत आणि त्यांचा उत्साह चांगला आहे दांडगा आहे आणि त्या उत्साहामध्ये त्याने अतिशय कमी दिवसामध्ये याची तयारी केली पण तयारी अतिशय उत्तम आहे उत्कृष्ट आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे फक्त तीन दिवस जरा कमी पडतील आणि म्हणून त्याची भरपाई तुम्हाला पुढच्या काळात करावी लागेल आणि म्हणून मी शंभूराज देसाई यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी एकदा मनावर घेतलं की ती गोष्ट पूर्ण करतात याचा अनुभव मला आहे आणि म्हणून मला वाटतं महाबळेश्वर मध्ये पहिल्यांदाच आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महापर्यटन उत्सव पहिल्यांदा महाबळेश्वरच्या इतिहासात होतोय आणि यासाठी या राज्याचा पर्यटन विभाग महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सर्व अधिकारी आपले सर्व व्यासपीठावर बसलेले सर्व अधिकारी यांचं यांचा, यांचा सहभाग आहे आणि म्हणून या सगळ्यांना अधिकाऱ्यांना पण आणि जे कर्मचारी त्या त्या विभागातले यासाठी ज्यांनी जे जे राबलेत ज्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो खरं म्हणजे महा पर्यटन महोत्सव ही खरोखरच एक चांगली कल्पना आहे मी मगाशी पाहिलं की त्या फूड फेस्टिवल मध्ये गेलो होतो किती म्हणजे प्रकारचे खाद्यपदार्थ होते मिलेटचे अनेक प्रकार होते आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजीने मिलेटला प्राधान्य दिलंय वेगवेगळ्या प्रकारचे मिलेटचे पदार्थ प्रकार औषधी गुणधर्म असलेले पदार्थ खाण्याचे पदार्थ त्या ठिकाणी अनेक वस्तू पाहिल्या आणि खऱ्या अर्थाने एक उमेद आणि त्या महिला बचत गटांना एक आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला हे देखील या पर्यटनाच्या माध्यमातून त्यांना झालं मी म्हणून जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना सांगितले की हे जे बचत गट आहेत या बचत गटांना कायमस्वरूपी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं त्याचं मार्केटिंग ब्रँडिंग आणि त्यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देणं हे जर आपण केलं तर कायमस्वरूपी या बचत गटांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि या लाडक्या बहिणी जे म्हणतो फक्त पंधराशे रुपये नाही या लाडक्या बहिणींना लखपती बनवण्याचा सरकारचा जो विचार आहे तो पूर्ण होईल आणि खरं म्हणजे इथं महा महाबळेश्वरमध्ये जगभरातले पर्यटक येतात आणि महाबळेश्वर एक हिल स्टेशन आहे आणि मी आपले दिल, दिल हो वर, ते आपले जपानचे यामाशिता सान यांना आपण निमंत्रण दिलं पत्र दिलं होतं आणि त्या पत्रावर ते इथं आले वेलकम टू महाराष्ट्र इट्स माय होम टाउन इट इज व्हेरी फेमस हिल स्टेशन इन महाराष्ट्र इट इज फेमस फॉर स्ट्रॉबेरी यु नो स्ट्रॉबेरी हा युट थँक्यू यू अवर स्टेट गव्हर्नमेंट इज फोकसिंग ऑन टुरिझम अँड वी शेअर कॉर्डियल रिलेशन विथ जपानिंपनीज आर देअर इन महाराष्ट्रा जय का ऑल् सो सपोर्टिंग असेनी प्रोजेक्ट आणि म्हणून मी मग त्यांना कोणीची वा म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये कोणीची वा आणि काय हिराशाय मासे होतो गोजाय मास म्हणून त्यांचे जपनीज भाषेमध्ये त्यांचं स्वागत मी केलं आणि त्यांना धन्यवाद दिलेले आहेत आणि म्हणून बघा असे लोक एका पत्रावर येतात त्यामुळे महाराष्ट्र यात मध्ये महाराष्ट्रामध्ये खूप पोटेन्शियल आहे जेव्हा आम्ही मध्ये गेलो होतो मी मुख्यमंत्री असताना दोन वेळा आठ लाख कोटीचे आपण एमओ साईन केले आठ लाख कोटी आणि त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी त्याचं कन्व्हर्जन झालं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना गेले जवळपास पंधरा लाख कोटीचे एमओ साईन झाले आणि त्यामध्ये दे देखील जपनीज कंपन्याने देखील आपल्याला मोठा सहकार्य केलंय आणि हे आपलं जे काय महाराष्ट्रात इंडस्ट्रियल आ, इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे आपल्याकडे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे स्किल्ड मॅन पॉवर आहे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज सगळ्या इंडस्ट्रीला लागणाऱ्या ज्या काही गरजा आहेत त्या आपण देण्याचं काम करतोय म्हणून या आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत आहेत आणि म्हणून आता कृषीचा पर्यटक पर्यटनाला कृषीचा आपण दर्जा दिलाय ना शंभुराज त्यामुळे आणि उद्योगाचा दर्जा त्यामुळे आता पर्यटन वाढेल आणि पर्यटन वाढल्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांना रोजगार मिळेल आणि मोठ्या प्रमाणावर हा जो महापर्यटन उत्सव आहे हा यशस्वी होईल झालेलाच आहे यशस्वी कारण या ठिकाणी सगळं आहे म्हणजे आपण पाहिलं की तिथे शस्त्र प्रदर्शन आहे किल्ले आपण बनवलेले आहेत म्हणजे आपल्या किल्ले म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आपली परंपरा आहे आणि या ठिकाणी ते देखील या ठिकाणी दाखवलंय मग अशा आपण टेंट सिटीमध्ये गेले टेंट सिटी देखील फुल आहे तिथेही आता आ, बुकिंग नाही आहे म्हणजे त्यामुळे आणि हेली हेलिकॉप्टरची राईड पण आहे तेही फुल आहे लेझर शो पण आहे आणि काय आहे ड्रोन शो म्हणजे सगळं आता महाबळेश्वर मध्ये पहिलाच जो काही म्हणजे ड्रोन शो आहे मुलांसाठी कार्यशाळा आहे लेझर शो आहे आणि बायोडायनामिक फार्मिंग शाळा आहे त्याचबरोबर फ्लोटिंग मार्केट आपण पाहिलं कार्निवल परेड आहे हॅपी है। स्ट्रीट आहे बोट प्रदर्शनी आहे सगळं म्हणजे सगळं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला एखाद्या इंटरनॅशनल फेस्टिवलला लाजवेल अशा प्रकारचा फेस्टिवल तुम्ही इथं उभा केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यामुळेच आपल्या सगळ्यांना अभिमान आहे मग अशी जयकुमारजी म्हणाले महाबळेश्वर हे एकनाथ शिंदेचा तालुका आहे खरं आहे कारण माझं गाव देखील महाबळेश्वरच्या कुशीमध्ये आहे एक दुर्गम भागात दरे गाव आपण पाहिलं आणि आता तिथं सुविधा येत आहेत रस्ते येत आहेत आज उन्हावळ्यामध्ये स्कुबा डायव्हिंग आपण करतोय स्पोर्ट्स करतोय आणि एक एका तालुक्यामध्ये आपण पलीकडे जाण्यासाठी बार शिवाय पर्याय नव्हता जयकुमार जी बोटी शिवाय पर्याय नव्हता आता आपण तिथे पूल बांधतोय तो पूल जवळपास आता पूर्ण होतोय पण जसा सिलिंग बनवला केबल स्टेड तसा पूल आपण तिकडे बनवतोय आणि त्यामध्ये आपलं हे सगळं निसर्ग पाहण्याचं पाहण्यासाठी विविंग गॅलरी देखील त्याच्यामध्ये आपण बनवतोय त्यामुळे खऱ्या अर्थाने पर्यटकांना आणखी एक अट्रॅक्शन तयार होणार आहे दुसरं आपण कोकण ते पश्चिम महाराष्ट्र जोडणारा पूल देखील करतोय त्याच्यामुळे देखील खूप फायदा होईल कनेक्टिव्हिटी होईल कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राची त्यामुळे देखील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला जाईल आणखी एक तिसरा पण ब्रिज आहे तिथून तापोळ्यातून आपण तेटलीमध्ये करतोय त्यामुळे या ठिकाणी पर्यटक येथील या भागातल्या लोकांना लोकांचा विकास होईल आणि खऱ्या अर्थाने माझी एकच संकल्पना आहे या ठिकाणी पर्यटन महोत्सव तर होतोच आहे परंतु या मी नेहमी कधी कधी मधून गावी येतो कधी मुद्दाम वेळ काढून येतो कारण मला गावाबद्दल खूप प्रेम आहे इथला आणि कोपरा माझ्या परिचयाचा आहे मी या मातीत घडलोय त्यामुळे काही लोक का मी गावी आलो की लगेच बातम्या सोडतात एकनाथ शिंदे नाराज मला आनंद वाटतो मग गावी आलो की म्हणाले म्हणतात एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरने गेले शेती करायला आता मी जर रोडने आलो तर आठ सहा तास लागतील आठ तास लागतील आता कसं येणार माझा वेळ तर महत्वाचा आहे त्या सहा तासामध्ये आठ तासामध्ये मी हजारो सया करतो पेपरवर आणि त्यामुळे काही लोक तर पेन काढतच नव्हते हो पण माझ्याकडे दोन दोन पेन माझ्या शाही कधी संपते ते मला कळत नाही आणि म्हणून अडीच वर्षाच्या काळात जे आपण काम केलं ते या महाराष्ट्राने पाहिलंय आणि म्हणून आम्ही टीम म्हणून काम केलं मी देवेंद्रजी अजितदादा आणि मला त्याचा अभिमान आहे की त्याची पोच पावती आम्ही एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प केले मला आठवत आहे की आता जो पूल होतोय तो मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्याचा सुरुवात केली होती परंतु झाला नव्हता आपण तो केला आणि असे अनेक प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आपण केले आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना पण केल्या हो आज हो लाडकी बहीण योजना असेल शेतकरी सन्मान योजना असेल आपल्या युवकांसाठी योजना असेल त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी आपण योजना केल्या आणि मी माझ्या लाडक्या बहिणीने सांगतो सांगू इच्छितो की कुणी किती काही विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी लाडकी बहीण योजना हो कधी बंद होणार नाही ज्या आम्ही योजना आम्ही केलेल्या आहेत त्या योजना बघा पाच वर्षाचा आपला वचननामा असतो आणि यामध्ये टप्प्या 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 टप्प्याने सगळ्या ज्या काही योजना आणि घोषणा ज्या आहेत या पूर्ण करणारं आपलं महायुती सरकार आहे प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही यापूर्वी काही सरकार होती त्यांनी निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिली वीज बिल माफ करतो म्हणून पण निवडून आल्यानंतर विजेची बिल देखील पाठवली याचा देखील इतिहास आहे पण महायुती सरकार जे बोलते ते करून दाखवते त्यामुळे तुम्ही निश्चिंतरा जे आम्ही बोललेलो आहोत ते आम्ही करणार आहोत आणि त्यामुळे विरोधकांनी देखील त्यावेळेस निवडणुकीत खूप या लाडकी योजनेमध्ये योजनामध्ये खोडा घातला परंतु मी त्यावेळेस म्हणालो होतो निवडणूक काळामध्ये की ज्यांनी खोडा घातलाय जे कोर्टात गेलेत त्यांना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये त्यावेळेस या सावत्र भावांना लक्षात ठेवा तुम्ही एवढा लक्षात ठेवला की त्यांचा सापसुपडाच झाला आणि महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं आणि म्हणून आज मी बाकी जास्त काही राजकारणात जात नाही पण आता इकडं पुस्तकाचं गाव आहे मधाचं गाव आहे त्या ठिकाणी काय काय नवीन नवीन केलंय शंभूराज तुमच्या खऱ्या अर्थाने इथं इतिहास आहे आणि प्रतापगड इथे आहे आणि तो देखील ऐतिहासिक आहे तिथे अफजलखानाचा कोथळा काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्या रावटीचे सोन्याचे कळस आपल्या कापून आणलेले श्री महाबळेश्वराच्या चरणी अर्पण केले असा इतिहास म्हणतो आणि असा हा सगळा परिसर आहे ऐतिहासिक परिसर आहे या भूमीत छत्रपतींच्या घोड्याच्या टापा दुमदुमलेल्या आहेत हा ऐतिहासिक सगळा भाग आहे आणि म्हणून इकडे फक्त केवळ पर्यटनाचा उत्सव म्हणून बघा नका ही आपल्या मराठी संस्कृतीची शोकेस आहे तिचं प्रदर्शन उत्तमच असलं पाहिजे आणि म्हणून महाबळेश्वर हे राज्यातलं सगळ्यात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे इथे हजारो लाखो पर्यटक येतात आणि म्हणून त्या हे पर्यटक देखील सुरक्षित राहिले पाहिजे यासाठी तुम्ही महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल आपण स्थापन केलं त्याबद्दल देखील केल शंभूराज तुम्हाला धन्यवाद देतो कारण पर्यटकांची काळजी आपण घेताय आणि या ठिकाणी त्यासाठी नवीन एक दल आपण तयार केलं कारण मला वाटतं पहिल्यांदा हे सुरक्षा दल पर्यटक सुरक्षा दल महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दल हे देखील पहिल्यांदा होत आहे यासाठी देखील आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो कारण आपण पाहिलं की पहलगामला झालेला दहशतवादी हल्ला त्याचं आपण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि म्हणून आपल्या देशाचे प्रधानमंत्री पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत जशा तसा उत्तर देणारच आहेत आणि ते प्रत्येक भारत वासियाची देशवासियाची मनापासून इच्छा आहे आणि म्हणून त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की काल देखील मुंबई मध्ये जे वेवज हा कार्यक्रम झाला वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल अँड एंटरटेनमेंट समिती दोन हजार पंचवीस आणि त्यामध्ये देखील पाहिलं की आता जागतिक स्पर्धेमध्ये आपल्याला कुठं मागे राहता कामा नये म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी ते पहिलं त्यांचं वेवची परिषद मुंबईमध्ये घेतली म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्राला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून आपलं महाराष्ट्र पुढे चाललेला आहे महाराष्ट्र या, या देशामध्ये नंबर एक ला आहे आणि म्हणून अशा महापर्यटन उत्सवामधून आणखी याच्यामध्ये भर पडणार आहे पर्यटक येथील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटकाला पर्यटनाला चालना मिळेल आपल्याकडे जवळपास नव्वद ऐंशी नव्वद किलोमीटरचा कोयना बॅकवॉटर आहे निसर्गरम्य परिसर आहे निसर्गरम्य परिसर घनदाट जंगल आहे आपल्या फॉरेस्टकडे आहेत त्या जंगल वाचवण्याचं काम करत आहेत खऱ्या अर्थाने पर्यावरण जंगलही राहिलं पाहिजे पर्यटनही झालं पाहिजे कारण आपल्याला आता पर्यावरण पूरक प्रकल्प राबवले पाहिजे म्हणून कुठंही आपण या ठिकाणी आज ग्लोबल वॉर्मिंग आहे क्लायमेट चेंज आहे आणि म्हणून हे सगळे समस्या आहे ही सगळी संकट आहेत यावर मात करणं म्हणजे मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करणं झाडं लावणं मी जेव्हा शंभूराज गावी येतो जयकुमार जी दोन पाच हजार झाडं लावून जातो दरवेळेला दोन पाच हजार झाडं लावून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे काही आपलं वृक्षारोपण आहे वृक्ष लागवड आहे ती प्रत्येक या आपल्या गावकऱ्यांनी केली पाहिजे गट शेतीच्या माध्यमातून जे विकेल ते पिकवायला पाहिजे आपल्या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पती आहेत खऱ्या अर्थाने अशा प्रकारची औषधी वनस्पतीची पण लागवड केली पाहिजे आपण आता बांबू लागवड जिल्हाधिकारी इकडे आहेत आपण जवळपास मला दुडी होते त्यावेळेस आपण सात आठ हजार हेक्टरचा कन्सेंट घेतलाय आणि बांबू दुर्लक्षित होता आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने बांबूला देखील प्राधान्य दिला बांबूचे बाय प्रॉडक्ट होतात बांबूचं फर्निचर होतं बांबू ऑक्सिजन ज्यादा देणार आहे कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषणार आहे आणि म्हणून दुर्लक्षित बांबूला देखील एमआर मधून आपण आता अनुदान देतो आणि त्याची देखील लोक लागवड करतायत आणि म्हणून बांबू हा लोकांना शेतकऱ्यांना पैसे देणार आहे दुसरा काय अर्थ घेऊ नका बांबू वेगवेगळ्या वे प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वे उपयोगी पडतो आणि त्याची शेती कोणी करतच नव्हतं पण मोदीजी म्हणाले बांबू हे बास नाही बांबू हे घास आहे त्याच्यामुळे त्याच्यातले सगळे जे अटी शर्ती काढून टाकल्या आणि आता त्याला प्राधान्य म्हणजे या आपल्या महाबळेश्वर मध्ये जे लावाल ते मी गावी जयकुमारजी अगदी आंबे तर आपल्याकडे लागतात काजू पण काजू चांगले लागतात चिकू आहे आंबे आहेत काजू आहेत चंदन आहे रक्तचंदन आहे आगरूड आहे कडू आहे आणि सफरचंद पण लागतात स्ट्रॉबेरी तर आहेच आणि त्यामुळे आपल्या भागामध्ये देखील सगळ्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने आपला पर्यटन तर आहेच पर्यटनाच्या माध्यमातून देखील चालना मिळेल पण आपली जमीन कुणी विकता कामाने ही या जमिनीवर जे तुम्ही पिकवाल ते पिकणार आहे आणि ते विकलं विकलं जाणार आहे आणि त्यामुळे मी आमची संकल्पनाच आहे की या जिल्ह्यातला माणूस मुंबईकडे पुण्याकडे ठाण्याकडे नोकरीसाठी जाता कामा नये त्याला इथंच रोजीरोटी मिळाली पाहिजे इथेच रोजगार मिळाला पाहिजे मग ते होमस्टे असेल पर्यटन असेल टेंट सिटी असेल अशा माध्यमातून पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतात आपलं तिथे ट्रॅकिंगला लोक येतात वासोटा किल्ल्यासाठी लोक येतात आपलं पठार कुठलं ते साताऱ्याचं भरती कास पठार तिथे तर मोठ्या प्रमाणावर तो आनंद घ्यायला फुलांचा लोक येतात आणि म्हणून या सगळ्या ह्या भूमीमध्ये भरपूर काय आहे पोटेन्शियल खूप आहे आणि म्हणून या पोटेन्शियलचा फायदा आपण घेतला पाहिजे अनेक देश अनेक राज्य पर्यटनावर चालतात त्यांची इकॉनॉमी पर्यटनावर चालते परंतु आपल्याकडे देखील पर्यटनाला खूप मोठा वाव आहे खूप मोठी चालना देण्यासारखं आणि म्हणून पर्यटन मंत्री झाल्या झाल्या तुम्ही हे काम जो पहिल्यांदा हा फेस्टिवल इथं केल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो तुमचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले दोन्ही ब्रँड अम्बेसेडर आपल्यालाही शुभेच्छा देतो की याच्यामध्ये दे आपण जेवढं काही जास्त या पोटेन्शियलचा फायदा करून या पर्यटनाला चालना जेवढी आपल्याला देता येईल आता बघा हे महाबळेश्वर तर हिल स्टेशन आहे आणि आजही आता आपण पाहिलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गार वाऱ्याने आपल्याला त्याचा आनंद घेता येतोय आणि म्हणून असं पर्यटन स्थळ जे आहे आणखी आपल्याला याची व्याप्ती वाढवली तर मोठ्या प्रमाणावर पर्यटकाला चालना मिळेल पर्यटनाला चालना मिळेल आणि पर्यटकांना देखील मोठा आनंद घेता येईल आणि म्हणून आजचा हा जो काही पर्यटन महोत्सव आहे यामुळे या, या पुढे देखील आणखी पर्यटन महोत्सव होतील आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन नकाशावर महाबळेश्वरचं नाव चमकलं पाहिजे अशा प्रकारचं आपण काम करा एवढ्याच आपल्याला शुभेच्छा देतो आज उद्घाटन मी केलेलं आहे समारोपाला मान्य मुख्यमंत्री महोदय येतील अजितदादा येतील आणि याचे आणखी शोभा वाढेल आणि म्हणूनच मगाशी जयकुमार जी म्हणाले ते बरोबर आहे हे तीन दिवसाचा तुमचा कार्यक्रम जरा गडबड केलेली आहे तुम्ही पण आता लोक म्हणतील वाढवा वाढवा पण ठीक आहे आणि मी पुन्हा एकदा आपल्याला म्हणजे खऱ्या अर्थाने जे काही आपण पाहिलं कमी वेळामध्ये तुम्ही चांगलं करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पालकमंत्री असतील दुसरे आमचे जयकुमार आहेत त्यांच्याही ग्रामविकासचे उमेद आहे याच्यामध्ये आणि सगळे सगळेच जे काही विभाग आहेत या सगळ्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र